नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या मटारची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. चमचमीत आणि झटपट होणारी ही भाजी तुम्हाला मी कुकरमध्ये करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी सोललेला मटर घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याचं साधं सोपं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे किसलेलं 2 चमचे खोबरं, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया, 1 चिमूटभर हिंग घालूया, अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा घरगुती मसाला. आणि आता यामध्ये हिरवे ओले मटर घालूया आणि 1 मिनिटभर परतून घेऊया. आणि लसूण, खोबरं, शेंगदाण्याचं वाटण यामध्ये घालून घेऊया. तर परत एकदा 1 मिनिटभर परतून घेऊया. बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता घालूया चवीनुसार मीठ. आणि आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता त्यामध्ये मी थोडंसं पाणी विसळून ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे तो मसालासुद्धा वायाला जाणार नाही. आणि आता कुकरचं झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करून घेऊया, कारण मटार ओले असल्यामुळे पटकन शिजतात. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता कुकरची वाफसुद्धा गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया आणि बघू शकता अगदी 10 ते 15 मिनिटात चमचमीत अशी ओल्या मटारची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. अगदी झटपट होणारी ही चमचमीत भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता. अगदी झटपट होणारी ही टेस्टी आणि चमचमीत भाजी तुम्ही नक्कीच करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.